नमस्कार आज आपण सावित्रीबाई फुले यांचा जीवन परिचय बघणार आहोत सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची प्राथमिक माहिती बघणार आहोत भारताच्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतातील पहिल्या शिक्षिका पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला आईचं नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचं नाव खंडोजी नेवसे पाटील होते त्यांचे वडील गावाचे पाटील होते स्वातंत्र्य औषधालाही नसलेल्या समाजात व काळात सावित्रीबाई यांचा जन्म झाला सावित्रीबाई या नऊ वर्षाच्या असताना अठराशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह तेरा वर्षे वयाच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला लहानपणापासूनच ज्योतिबांना जातीयतेचे चटके बसले होते अस्पृश्याचे हाल पाहून ज्योतिबांचे काळीज पिळवटून निघत असे अशा अमानुष रूढी परंपरा व कर्मकांडाविरुद्ध ज्योतिबांचे मन पेटून उठले ज्योतिबांच्या मनातील ज्योतीला प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीबाई यांनी केले आणि ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाली शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करणे गरजेचे आहे स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे हे सावित्रीबाई यांनी ओळखले आणि त्यानंतर मग महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांनी मोठी कामगिरी बजावली जुलै अठराशे सत्त्याऐंशीमध्ये ज्योतिराव फुले यांना पक्षाघाताचा आजार झाला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी ज्योतिरावांचे त्या आजारातच निधन झाले अंत्ययात्रेच्या वेळी जो टिटवे धरतो त्याला वारसा हक्क मिळत असल्याने ज्योतिरावांचे पुतणे आडवे आले आणि ज्योतिरावांचे दत्तक पुत्र यशवंत यांना विरोध करू लागले त्यावेळेस सावित्रीबाई धैर्याने पुढे आल्या व स्वतः टिटवे धरले अंतयात्रेच्या अग्रभागी चालल्या आणि स्वतःच्या हाताने आपले पती ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी दिला यशवंतराव हा विधवेचा मुलगा असल्याने त्याला कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हते तेव्हा कार्यकर्ता ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे यांच्या राधा नावाच्या मुलीशी त्यांचे लग्न झाले यशवंत यांचा, यांचा विवाह म्हणजे हा महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह होय अठराशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला होता हा जीव घेणा आजार अनेकांचे जीव घेत होता त्यातून उद्भवणारे हाल बघून प्लेग पीडितांची सेवा करताना सावित्रीबाई यांनाही प्लेग झाला यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या सासष्टव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून एकोणावीसशे पंच्याण्णवपासून तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन बालिका दिन, दिन म्हणून साजरा केला जातो सावित्रीबाईंना ज्ञानज्योती क्रांतीज्योती या टोपण नावाने देखील ओळखले जाते आणि या अशाच ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम धन्यवाद